बघा, नेहमी नेहमी जर शेवयांची खीर खाऊन कंटाळा आलेला असेल तर आज आपण शेवयांपासून तयार होणारा मॅंगो fruit custard कसा बनवायचा याची रेसिपी बघणार आहोत. अतिशय छान अशी रेसिपी बनते, चवीला एकदम भन्नाट लागते, त्यामुळे एकदा नक्की बनवा. येथे बघा, त्यासाठी मी येथे शेवया घेतलेल्या आहेत आणि एका गरम कढईमध्ये आपण 1 चमचा तूप घालून घेणार आहोत आणि तूप घातल्यानंतर यामध्ये शेवई आपण हाताने छान अशी बारीक करून घेणार आहोत. अगदी मध्यम आकाराचे तुकडे आपल्याला करून घ्यायचे आहेत, अतिशय बारीक करायचे नाहीत. आणि नंतर बघा, आपण हलकासा ब्राऊन रंग येईपर्यंत एकदम मंद आचेवरती शेवई क्रिस्पी होईपर्यंत तळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अजिबात मोठी करायची नाही, नाहीतर शेवई करपू शकते. बघा, एकदम मंद आचेवर एक 5 ते 7 मिनिटे मी छान अशी शेवई परतून घेतलेली आहे. नंतर अर्धा लिटर मी दूध घेतलेलं आहे, त्यामधील बघा एक 2 ते 3 चमचे दूध मी एका वाटीमध्ये काढून घेतलेलं आहे आणि उरलेलं सर्व दूध आपण कढईमध्येच घालून घेणार आहोत. आणि दुधाला छान अशी एक उकळी काढून घ्यायची आहे. बघा, यामध्ये आपण आपल्या आवडीप्रमाणे साखर घालू शकता. मी यामध्ये अर्धी वाटी साखर घालून घेतलेली आहे आणि साखर आपण छान अशी विरघळून घेणार आहोत. दुधाला छान अशी उकळी येते आहे तोपर्यंत बघा, आपण 2 ते 3 चमचे जे दूध काढून घेतलेलं होतं त्यामध्ये 1 चमचा custard पावडर घालून घ्यायची आहे आणि ती छान अशी मिक्स करून घ्यायची आहे. custard पावडर घातल्याने बघा रंग पण अतिशय छान येतो आणि त्याची चव देखील छान लागते आणि त्याचा थिकनेस देखील खूप मस्त येतो. येथे बघा, दूध छान असं गरम झालेलं आहे. आता आपण यामध्ये custard पावडरमध्ये मिक्स केलेलं जे दूध आहे ते थोडं थोडं करत घालून घेणार आहोत. अतिशय कमी गॅसवरती ही सर्व प्रोसेस करायची आहे, नाहीतर दूध खाली लागू शकते. आणि बघा, छान असं ढवळत आपण थोडं थोडं दूध घालत ही प्रोसेस करून घेणार आहोत. दूध घातल्यानंतर या मिश्रणाला थिकनेस एकदम छान येतो. एक 5 मिनिटे छान असं शिजवून घेतल्यानंतर दुधाची कन्सिस्टन्सी अतिशय थिक होते. बघा, आपण छान असं ढवळून घेणार आहोत. मिक्स करत करतच आपण ही रेसिपी बनवणार आहोत, कारण आपण यामध्ये custard पावडरचं जे दूध घातलेलं आहे त्यानंतर दूध जेव्हा शिजत असतं तेव्हा त्याचा थिकनेस येत असतो, त्यामुळे दूध खाली पण लागू शकते आणि खाली एक थिकनेस जमा होतो. त्यामुळे आपण सतत ढवळत किंवा सतत मिक्स करत करत दूध छान असं शिजवून घेणार आहोत. येथे बघा, छान असं दूध आपण शिजवून घेणार आहोत. घरी जर अचानक पाहुणे आले तर त्यांच्यासाठी जर गोडाचा पदार्थ बनवायचा असेल तर अतिशय सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी रेसिपी आहे, त्यामुळे तुम्ही ही रेसिपी नक्की बनवू शकता. ही सर्व प्रोसेस आपण बघा मंद आचेवरतीच करून घेणार आहोत, त्यामुळे शेवई पण छान अशी शिजली जाते आणि दुधाचा थिकनेस पण एकदम घट्टसर येतो आणि कलर पण बघा आपण एकदम मस्त आलेला आहे. बघा दुधाला आपण एकदा छान असं मिक्स करून घेऊया. त्याचा थिकनेस बघा अतिशय सुंदर आलेला आहे. सुरुवातीला एकदम पातळसर दूध वाटेल आणि थंड झाल्यानंतर त्याचा थिकनेस आणखी जास्त घट्ट होतो. येथे बघा मला मँगो मिळालेले होते, त्यामुळे मी मँगोचा वापर केलेला आहे. जर आपल्याला मँगो मिळाले नाहीत तर आपण ॲपल देखील साल काढून छोट्या छोट्या पीसेसमध्ये कट करून वापरू शकता. आणि येथे बघा दुधाला छान अशी आता उकळी आलेली आहे आणि 5 ते 10 मिनिटांमध्ये त्याची कन्सिस्टन्सी आपण बघू शकता, अतिशय घट्टसर अशी झालेली आहे. त्याचा थिकनेस एकदम छान आलेला आहे. मस्त असं custard तयार झालेलं आहे. बघा आपण मिक्स करत असतानाच आपल्याला जाणवतं आहे स्पूनने की छान असं घट्टसर दूध तयार झालेलं आहे. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया आणि छान असं ते थंड होण्यासाठी ठेवून देऊया. एक 10 ते 15 मिनिटे फ्रीजच्या बाहेरच आपण ते थंड करून घेणार आहोत आणि एक 10 ते 15 मिनिटांनंतर आपण ते फ्रीजमध्ये ठेवून थंड करून घेणार आहोत. फ्रीजच्या बाहेरच बघा एक 10 ते 15 मिनिटे छान असं थंड होण्यासाठी ठेवून द्यायचं आहे. आणि इथे बघा मँगोचा जो पल्प आहे तो आपण यामध्ये घालून घेणार आहोत. एक मँगो मी मिक्सरमध्ये छान असा बारीक फिरवून घेतलेला आहे आणि तो आपण छान असा यामध्ये मिक्स करून घेणार आहोत. याऐवजी आपण ॲपलची जर प्युरी बनवून यामध्ये घातली तरी देखील चालू शकते. आणि नंतर यामध्ये बघा मँगोचे काही काप आहेत ती यामध्ये मी घालून घेते आहे. याऐवजी आपण ॲपलचे काप घातले तरी देखील चालू शकते. नंतर बघा यामध्ये काही ड्रायफ्रूट्स आहेत ते मी हलकेसे ठेचून घेतलेले आहेत, ते यामध्ये आपण घालून घेऊया. ड्रायफ्रूट्स पूर्णपणे ऑप्शनल आहेत, आपण आपल्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स यामध्ये ॲड करू शकता.
आणि नंतर बघा, मी फ्रीजमध्ये एक अर्धा तासांसाठी ठेवून दिलेलं आहे. फ्रीजमध्ये छान असं आपण त्याला सेट करून घेणार आहोत आणि नंतर आपण ते सर्व करणार आहोत. अशाच नवनवीन रेसिपीजसाठी बघा komal's kitchenला सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा. आणि वरतून गार्निशिंगसाठी मी काही मनुके घातलेले आहेत, काही मँगोचे काप घातलेले आहेत आणि असा शेवई मँगो कस्टर्ड तयार आहे. अगदी रेस्टॉरंट स्टाईल शेवई मँगो कस्टर्ड बनतो, चवीला पण भन्नाट लागतो. साईड डिश किंवा एक स्वीट डिश म्हणून तुम्ही पण बनवू शकता.